नमस्कार, मी Priyanka Khamkar. तर आमच्या चांदकला यात्रेनिमित्त 16 एप्रिल 2025 रोजी धूमधडाका ऑर्केस्ट्रा आयोजित करण्यात आला होता. ह्या ऑर्केस्ट्रामध्ये डान्स वगैरे तर होतेच, पण त्यासोबत छावा ह्या चित्रपटाचे थरारक असे काही सीन दाखवण्यात आले आणि छत्रपती संभाजी महाराजांचा एक इतिहास चांदकमध्ये नव्याने उभा राहिला. यात्रेनिमित्त चांदकमध्ये भरपूर गर्दी होती. चांदकमधील चावडी पूर्णपणे भरून गेली होती. ऑर्केस्ट्रामध्ये डान्स गाणे तर होतेच, परंतु सगळ्यात जास्त मन वेधून घेतलं ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवरती आधारित असलेला नुकताच चित्रपट येऊन गेला तो म्हणजे छावा. त्या छावा चित्रपटामधील काही दृश्य त्यांनी नाट्यस्वरूपात सादर केले. ते अतिशय हादरून टाकणारे होते. म्हणजे चांदकमधली ती चावडीतली भूमी अक्षरशः मी म्हणेल की काही मिनिटासाठी थरारक अशी मी अनुभवली. आला रे आला छावा आला, चांदकच्या भूमीत वादळासारखा घोंगावत आला. तुफान रोमांच उभा करणारा, रक्त उसळवणारा आणि शौर्याचा भास देणारा असा हा छावा. चांदकमधील सगळी लोकं आ वासून पाहतच होते. चांदकमधली ती भूमी काही वेळासाठी स्तब्ध, आपला इतिहास समोर आहे म्हणून एक थरारक अनुभवच घेत होते. आणि अतिशय छान असं चांदकच्या भूमीमध्ये चावडीवरती तुडुंब अशी गर्दी, लोकांच्या टाळ्यांचा कडकडाट आणि नजरेतून वाहणारा अभिमान, हे सगळं काही सांगत होतं की आज इथं इतिहास जिवंत झाला.
तुफान एकदम एनर्जेटिक वाटत होतं की बास, हेच मला पाहिजे होतं चांदकमध्ये. चांदकमध्ये जेव्हा चित्रपट पहिल्यांदा दाखवण्यात आला भरपूर वर्षानंतर, मलाही असं वाटत होतं की चांदकच्या भूमीमध्ये छावा चित्रपट पाहिलाच पाहिजे. पण मला तो योग नाही आला. मी थिएटरमध्ये जाऊन 2 वेळा पाहिला, पण चांदकमध्ये पण पाहायची इच्छा होती. पण कुठेतरी बोलतात माझी ही इच्छा पूर्ण झाली. चांदकच्या या चावडीमध्ये ते सगळे संगीत, तो इतिहास नव्याने उभा राहिला आणि मला एकदम धन्य झालं. मला चांदकमध्ये चित्रपट नाही पण चित्रपटापेक्षाही भरपूर असं काहीतरी तिथे लोकांनी, कलाकारांनी जिवंतपणे सगळं उभं केलं आणि जसं जमेल तर त्या परीने, पण एक नंबर काम केलं, फुल एनर्जी.
धूमधडाकामधल्या त्या ऑर्केस्ट्राच्या युनिटमधल्या प्रत्येकाने आपला जीव ओतला होता आणि जीव ओतून असं कळत होतं की कलाकार किंवा मावळा कोणीही असो, आपला जर जीव ओतून काहीतरी दर्शवत असेल तर तो कट्टर मावळाच असणार असं मी म्हणेल. तर खऱ्या अर्थाने त्या सगळ्यांनी ते सगळं तो सगळा इतिहास जिवंतपणे सगळ्यांना सगळ्यांसमोर सादर केला. तर कलाकारांची ऊर्जा म्हणजे जखम फुटणाऱ्या ढोलासारखी होती. अग्निशक्ती आणि रणभूमीचं संगीत म्हणजे चांदकमधील मी म्हणेल एक अविस्मरणीय अनुभव जो माझ्या नशिबात होता. आणि त्यासोबतच आपलं भरपूर असं पब्लिक, छोट्या मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना एक छत्रपती संभाजी महाराजांचा एक इतिहास सगळ्यांसमोर पुन्हा एकदा ताजा टवटवीत असा पोहोचत होता, आदर्श पोहोचत होता. तलवारीच्या धारेत शौर्याचं नवं गीत उमटलं, धर्मरक्षणाच्या गर्जनेत शंभूचं ब्रह्मांड थरकावलं. असे शंभू महाराजही खूप छान आणि तेजस्वी असे दिसत होते. खूप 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 सुंदर. कौतुक करेल तेवढं कमी म्हणेल मी. आया रे तुफान. प्रचंड अशी एनर्जी होती त्या गाण्यामधून. काय संगीत आणि ते चांदकमधली भूमी, अक्षरशः डोळेही दिपून जात होते आणि रक्त उसळत होतं. असं वाटत होतं आपणही तलवारी घ्याव्या. संभाजी महाराज फक्त तलवारीचे योद्धे नव्हते, तर ते स्वराज्याचे तेजस्वी कवच, विचारवंत ऋषी आणि धर्मसंस्कृतीचे कट्टर रक्षक होते. धर्मासाठी त्यांनी बलिदान केलं, म्हणूनच त्यांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असं म्हणलं जातं.
जिनके पंजों में नाखून तक नहीं बचे, वो हमला करेंगे, वो भी बुरहानपुर पर. लिखते वक्त खान जमान होश में नहीं थे क्या?
दक्कन से फिर एक तूफान उठ के आया है आलमगीर, जिसका नाम है संभाजी भोसले.
शिवा गया और अपनी सोच जिंदा छोड़ गया. या खुदा, दोबारा मायूस मत करना. हमारे दक्कन पहुंचने तक संभा की जान महफूज रखना.
छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न छत्रपती संभाजी महाराजांना पूर्ण करायचं होतं. त्यामुळे अवघ्या 14व्या वर्षापासून ते युद्ध करत होते आणि एकही युद्ध न हरलेला माणूस, एकही युद्ध न हरलेला राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. पण बोलतात ना की आपलेच आपल्याला हरवतात पाठीत खंजीर खुपसून, तसंच काहीसं आपल्या राजाबाबतीत झालं.
किसने हमारी पीठ पे और स्वराज की छाती पे छुरा भोंका? कान्होजी और कान्होजी। जगदम्बा। आप तुरंत रायगढ़ की सुरक्षा के लिए निकलिए। महाराज, दूसरों की शंका भरी नजरों में खुद को देख देख कर तंग आ चुके। सदा के लिए अपनी ईमानदारी साबित करने का इससे अच्छा मौका फिर कहां मिलेगा? 20 मावलों की टुकड़ी तैयार है आपको सुरक्षित रायगढ़ ले जाने के लिए। कृपा करके आप यहां से तुरंत निकल जाइए।
चंदोला भागते रहो। कभी शेर के छावा को कुत्तों के पिल्लों से डर के भागते हुए देखा है? हमारा जंगल में
दहाड़ने का मन कर रहा है। यदि कोई अपनी दहशत दिखाने के लिए किसी भी हद तक गिर जाने को तैयार हो तो उसके भय में आ जाना स्वाभाविक है. अपनी रक्षा के लिए यदि आपको शत्रु की हर आज्ञा का पालन करना पड़े, इस दुविधा को हम स्वीकार करते हैं. लेकिन एक बात हमारी समझ के बाहर है, ये मराठे अपनी रक्षा के बारे में कब से सोचने लगे? हाँ? मराठों ने जब भी अपनी जान दी है, स्वराज की रक्षा करने के लिए दी है, छत्रपति शिवाजी महाराज के लिए दी है. अरे जो मस्तक सिर्फ और सिर्फ अपनी मातृभूमि को नमन करता है, वो शत्रु के सामने कब से झुकने लगा? जिन महावीरों का खून हमारी नसों में बह रहा है, उसे बहाने की ताकत औरंग में है ही नहीं. जो तख्त के लिए अपने बाप, भाई, बेटे की जान ले ले, वो हमारा ईमान खरीदेगा? हम मराठा है, मराठा. स्वराज का यह सिंहासन लाखों मराठों के त्याग और बलिदान से बना है. स्वराज किसी एक इंसान की इच्छा नहीं, बल्कि हर एक इंसान को सुरक्षित रखने के लिए ईश्वर की इच्छा है. ये हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. अब समय आ गया है, हिंद प्रांत के हर इंसान को इस शैतान से मुक्ति दिलाने का अभिमान होगा. हमारा दिया हुआ हर घाव हमारे एक एक शहीद मावले की तरफ से होगा, सरलश्कर हंबीरराव मोहिते की तरफ से होगा. औरंग और उसकी खोखली सल्तनत को जला के राख कर देंगे. जय भवानी!
हर हर महादेव. बुऱ्हाणपूरमध्ये झालेल्या पराभवानंतर औरंगजेब चांगलाच खवळला होता. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यासाठी अधिकाधिक आक्रमक आणि निर्दयी अशी धोरणे अवलंबित होता. मुघले जनतेवरती अमानुष असा अत्याचार चारी बाजूने त्यांनी चालू केला होता. औरंगजेबाने आपल्या सरदारांना मराठा सैन्य आणि खास करून छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यासाठी आदेश दिले होते. त्यामुळे मुघल सैनिक हे गावागावात जाऊन हल्ले करत होते. निष्पाप लोकांना क्रूरपणे त्यांची हत्या करत होते आणि जे मराठा समर्थक आहेत त्यांनाही ते खूप निर्दयीपणे त्यांच्यावरती आक्रमक होऊन त्यांची निर्घृणपणे हत्या करत होते. मला तर बोलताना एवढं वाईट वाटतंय की म्हणजे खरंच अत्याचार कसे होत होते. तर आपले हे मावळे, स्वराज्यासाठी प्रत्येक मावळा शेवटच्या श्वासापर्यंत लढला. कणभर मावळे असले तरी शत्रूला पळता भुई थोडी केली होती. छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश काही काळ संगमेश्वर येथे काही योजनांवरती काम करत होते. त्यांच्या उपस्थितीची माहिती आपल्याच एका विश्वासू सरदाराने मुघलांपर्यंत पोहोचवली आणि फितुरी केली आणि आपल्या राजाचा घात झाला. आपल्याच लोकांच्या गद्दारीमुळं आपला राजा लोखंडी साखळीत अडकला.
रणी भडकला नभी तळपला भगव्याचा
सर्वांनी जागेवर बसून घ्यायचंय.
हो रणी भडकला नभी तळपला भगव्याचा अंगार.
साखळदंडांनी जरी जखडला असेल माझा राजा तरी बलाढ्य आणि तेजस्वी दिसत होता. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे त्यागाची मूर्ती, कट्टर आत्मीयता, धर्माविषयी प्रचंड असे प्रेम, सगळं काही आमच्यासमोर उभं ठाकलं होतं. आणि अंगावर आत्ताही ते दृश्य पाहून तेव्हाही आणि आज मी व्हिडिओ करत आहे, मला आत्ताही अंगावर काटे येत आहेत. शरीरावर असंख्य जखमा होऊन वाघासारखा लढत होता माझा राजा. हे दृश्य पाहून चांदकमधील गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणीच पाणी. छत्रपती शिवाजी महाराजांनी जगायचं कसं हे आपल्याला शिकवलं आणि त्यांच्या पुत्राने म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी मरायचं कसं हे आपल्याला शिकवलं. देशासाठी, धर्मासाठी शेवटपर्यंत येईल ते संकट, येईल ते दुःख सहन करू, पण आपला धर्मांतर आपण करणार नाही. ही कट्टरता त्यांच्याकडून शिकावी. खरंच चांदकमधले हे जे क्षण एकदम साठवून ठेवावेसे वाटतात.
गाण्याचे बोल, सह्याद्रीचा वाघ हे नाव ऐकलं की अंगात एकदम वीरशी संचारते, जी अशी सळसळ सळसळ करत आपल्या शरीरात रक्तात भिनते असं वाटतं. कैद झालेल्या माझ्या राजाचे हात बांधले होते, पायावरती साखळदंड होते, शरीरावरती असंख्य अशा जखमा होत्या. सैनिक एकदम निर्घृणपणे त्यांच्यावरती अत्याचार करत होते, पण तरीही तो ऐकत नव्हता. डोळ्यामध्ये आग शेवटपर्यंत होती, ती धग एकदम धगधगत होती. रक्ताने माखून पण तेजस्वी दिसत होता माझा राजा. त्यांच्या नजरेतच झळकत होतं ते म्हणजे शौर्याचं भव्य दिव्य असा साज, स्वराज्याबद्दलचं प्रेम, धर्माबद्दलची निष्ठा.
आलमगीर,
हमें इस नज़ारे से लुत्फ अंदोज होने दो खान. 9 साल, 9 साल से अपनी हर नमाज में इसके दीदार की दुआ मांगते रहे.
चंदुगामात्य, रायगढ़ की सजी धजी महफिल ना सही, लेकिन शहंशाह की खुशी को दुगनी करने के लिए अपने मुंह से मोती छलका ही दीजिए. <laughs> हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
इसका गोश्त कुत्तों को खिलाकर इस नस्ल को ही खत्म कर देना.
हमारा गोश्त अपने कुत्तों के आगे ही परोसना, इसी बहाने उन्हें थोड़ी वफादारी चखने को मिल जाएगी और उनकी आने वाली पुश्तों की जिंदगी संवर जाएगी.
मजा नहीं आया.
अब तुम्हारे जिस्म से तुम्हारी रूह निकालने से पहले एक सवाल का जवाब चाहते हो? क्या है ये स्वराज जिसके लिए तुम अपनी जान देना चाहते हो? हम्म? अब कहाँ है तुम्हारा स्वराज?
सह्याद्री के पहाड़ों में, गोदावरी की लहरों में, रायगढ़ की मिट्टी में, जालना की गलियों में, नासिक की हवाओं में, कोंकण के कोनों में, आई भवानी के चरणों में, लाखों मराठा के नस नस में है स्वराज. जिस स्वराज को तुम मिटाने चला है औरंग, वो कोई सल्तनत नहीं है, छत्रपति शिवाजी महाराज की सोच है.
कुछ नहीं बदला है. कैद हो शहंशाह के सामने, फिर भी आंखों में वही आग, सर पर वही जुनून.
बहुत कुछ बदल गया औरंग. हमने तो इन आंखों में अहंकार और सर पर एक ताज भी देखा था, आज दोनों नजर नहीं आ रहे. शहंशाह.
इसे इतना दर्द दो कि जब वो अपनी मौत की भीख मांगे, तब भी इसके मुंह से सिर्फ चीखें ही निकले.
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं हम औरंग. तू क्या हमें मौत से डराएगा? हमारी मौत मराठों के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी. फिर कहां ले जा रहे हो इन्हें? रिहा कर रहे हो क्या? इनके शब्द इच्छाधारी हथियार हैं, कभी तीर बन जाते हैं, कभी तलवार.
अनुपमात्य, याद है हमने कहा था आपसे एक बार कि हम आपसे कविताओं की प्रतियोगिता करेंगे।
और हमने कहा था कि आप बिना प्रतियोगिता के विजयी हैं।
मन के जीते जीत हैं, मन के हारे हार।
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार।
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना।
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना।
अपनों की खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें।
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं। तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं।
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है। ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
सेवक का आखिरी मुजरा स्वीकार कीजिए राजे। जा रहे हैं आपके शत्रुओं के चोट पर लगने. हमने कहा था हम नमक है महाराज.
तुम नमक नहीं चंदन हो कवि, तुम तिलक हमारे माथे का.
कविताएं खत्म हुई राजे, अंत में जीत आपकी हुई. जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे. प्रसन्न रहे माता जगदम्बा और छत्रपति और सचर संबा. हम नमक है महाराज, हम नमक है.
तुम नमक नहीं चंदन हो कवि, तुम तिलक हमारे माथे का.
उनसे हाथ मिला लो.
मुगलों की तरफ आ जाओ, जिंदगी बदल जाएगी। बस तुम्हें अपना धर्म बदलना होगा। हमसे हाथ मिला लो, मराठों की तरफ आ जाओ, जिंदगी बदल जाएगी और धर्म भी बदलना नहीं पड़ेगा। छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हो औरंग, और शेर के बच्चे को छावा।
सलग 40 दिवस माझ्या राजाला असंख्य वेदना दिल्या त्या औरंग्याने. कधी डोळे काढले, कधी जीभ काढली, कधी जखमेवरती मीठ चोळलं, पण तरीही झुकला नाही माझा राजा.
इसकी जबान उसके हल्क से अलग कर दो.
विश्वास आपका साथ है तो युद्ध लगे त्योहार.
शत्रू म्हणत होता धर्म बदल, पण आपले छत्रपती संभाजी महाराज म्हणाले, माझा धर्म हेच माझे शस्त्र आहे. शत्रूला वाटलं त्यांना जखम देऊन, यातना देऊन तो झुकेल, पण नाही, तो झुकणारा नव्हता, तर शेवटपर्यंत झुंजणारा होता. त्याने शरीर दिलं पण आत्मा नाही. शत्रूच्या सत्तेला नाकारलं पण निष्ठा सोडली नाही. इतिहास सांगतो, माझा राजा शेवटपर्यंत हरला नाही, शेवटपर्यंत फक्त झुंजला.
अरे मौत भी डरी थी उसको देख कर, ये खुद मौत का दावा था. मौत भी डरी थी उसको देख कर, ये खुद मौत का दावा था. सारे संसार को नाज था जिस पर, ऐसा शेर शिवा का छावा था, शेर शिवा का छावा था. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, महापराक्रमी रणधुरंधर, राजाधिराज महाराज छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर जय भवानी.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
तर कौतुक साऱ्यांचंच आहे. यात्रा कमिटीने सुद्धा खूप छान असा प्रोग्राम अरेंज केला. त्यासोबतच पूर्ण धूमधडाका युनिटचंही कौतुक, प्रत्येक कलाकाराचं कौतुक आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट करा, कारण आपलं चांदक आता तुफान करतं आहे आणि गाजतं आहे. तर मला फार आवडेल तुम्ही सगळ्यांनी कमेंट केलेलं. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूयात लवकरच. तोपर्यंत बाय.